कुंभमेळा म्हणजे काय रे भाऊ? आजपासून जगातील सगळ्यात मोठं धार्मिक संमेलन सुरू होत आहे. 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 45 दिवस प्रयागराज येथे सुमारे 40 कोटी भक्त येणार आहेत. हा योग 144 वर्षांनी येतो आणि त्याला म्हणतात महाकुंभमेळा. कुंभमेळा म्हणजे ठराविक आवर्तन काळानुसार पवित्र नद्यांच्या तीर्थक्षेत्री भरणारा हिंदू भाविकांचा मेळा आहे. दर 6 वर्षांनी हरिद्वार व प्रयागराज येथे अर्ध कुंभमेळा भरतो. 12 पूर्ण कुंभमेळ्यानंतर तब्बल 144 वर्षानंतर प्रयागराज येथे महाकुंभमेळा भरतो. सूर्याभोवती भ्रमण करणारे नवग्रह एका रेषेत येतात, त्यावेळी सूर्याचे किरण ज्या स्थानावर पडते तिथे कुंभमेळ्याचे औचित्य असते असे मानले जाते. समुद्र मंथनाने जो अमृत कुंभ समुद्राच्या बाहेर निघाला तेव्हा देवतांना प्रश्न पडला की जर दानवांना हे अमृत प्राशन केले तर दानव हे अमर होऊन देव व मनुष्य यांना सळो की पळो करून सोडतील. अशा देवांनी इंद्राचा पुत्र जयंत याला अमृत कुंभ घेऊन आकाश मार्गे पलायन करण्यास सांगितले. या अमृत कुंभाला देवांपासून हस्तगत करण्यासाठी दानवांनी देवांशी 12 दिवस भयंकर युद्ध केले. या युद्धकाळी अमृत कुंभामधून 4 थेंब पृथ्वीवर, 4 थेंब स्वर्गात तर 4 थेंब नरकात पडले. पृथ्वीवर अमृताचे थेंब हरिद्वार, प्रयाग, उज्जैन व त्र्यंबकेश्वर या 4 ठिकाणी पडले, म्हणून तिथे अमृत कुंभमेळा साजरा केला जातो. चंद्राने कलशामधून अमृत सांडताना वाचवले, सूर्याने कलश अमृत फुटू दिले नाही व बृहस्पतीने राक्षसांपासून रक्षण केले. म्हणून जेव्हा सूर्य, चंद्र व गुरु कुंभ राशीत प्रवेश करतात तेव्हा कुंभमेळा भरतो.
ॐ नमो गंगायै विश्वरूपिणी नारायणी नमो नमः.
महाकुंभ है, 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 महाकुंभ है।
कण कण शिव शिव शंभु शंभु है महाकुंभ है,
महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है।
धाम त्रिवेणी शंभु शंभु है महाकुंभ है,
महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है, महाकुंभ है।
कण कण शिव शिव शंभु शंभु है महाकुंभ है।
मला धाक दाखवून परमपूज्य गुरुमाऊलींविरोधात लैंगिक शोषणाचे खोटे आरोप करायला लावले, सारिका सोनवणे म्हणाल्या. परमपूज्य गुरुमाऊलींचे चरित्र सूर्यप्रकाश इतके स्वच्छ. माझ्या नावाचा गैरवापर करणाऱ्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांविरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सारिका बाबूराव सोनवणे यांनी सांगितले.
हा रोल.
मी सारिका बापूराव सोनवणे. कालचा जो संभाजी ब्रिगेडवाले होते, काय प्रफुल्ल म्हणून, वाघ प्रफुल्ल म्हणून, त्यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं आहे की मी गायब आहे, मला गायब केलं आहे, तर मी कुठेही गायब नाही आहे. मी लहान बाळ नाही की मला कोणी गायब करेल. मी नाशिकमध्ये होती, नाशिकमध्ये आहे, नाशिकमध्येच राहणार आहे. त्यांचा भ्रम त्यांनी काढून टाकावा. आणि राहिला विषय पुढचा, आता कालच्या 16-17 तारखेला ते समाज का कार्यकर्ता होत्या, त्यांनी पण सांगितले, तीन महिला आहेत, माझ्याकडे अर्ज आलाय, फोटो आलाय, व्हिडिओ आलाय. त्याच्यात जर माझं त्यांनी नाव घेतलं पुढे, या सारिका सोनवणे पण आल्या होत्या, मी त्यांच्यासोबत गेलेली नाही आहे आणि जाणार पण नाही आहे. जर त्यांनी माझं नाव घेतलं वापस, सारिका सोनवणे आल्या होत्या, त्यांचा व्हिडिओ आहे असं, तर मी त्यांच्या पण मानहानीचा गुन्हा दाखल करणार, एवढं मला आपल्या परिषदच्या माध्यमातून सांगू इच्छिते.
पण त्यांच्याकडे तो पेनड्राईव्ह पोहोचलेला आहे, तो पेनड्राईव्ह कोणी पोहोचवला असेल?
तो I don't know, मला माहीत नाही पेनड्राईव्ह कोणी पाठवला आहे, कोणी दिलेला आहे. आता तुम्हाला बोलली, ह्या जे लोक आहेत माझ्याबद्दल कुठला मॉर्फ केलेला व्हिडिओ त्यांनी कुठून प्रसारित केला, कुठून मागवला, हे I don't know, मला माहीत नाही आहे. पण जो मॉर्फ केला त्यांच्यापर्यंत गेला आणि माझ्यापर्यंत ते जर आले आणि माझं नाव जर मीडियाला वापस त्यांनी घेतलं तर त्यांच्यावर मी अपभ्रंशाचा गुन्हा दाखल करणार.
पण संभाजी ब्रिगेडच्याच पदाधिकाऱ्यांनी तिथून आपल्याला भेटून तो व्हिडिओ पेनड्राईव्ह तिथपर्यंत पोस्ट केला आहे, अशी संभाजी ब्रिगेडच्या प्रफुल्ल वाघची म्हणणं होतं.
नाही, सगळ्यात चुकीची माहिती. मी त्या व्यक्तीला ओळखत पण नाही, त्यांचं नाव पण मला माहीत नाही, मी कधी त्यांना भेटलेली पण नाही. त्याच्यामुळे हे चुकीचा गैरसमज ते समाजाला देत आहे, त्याबद्दल माझा आक्षेप आहे.
छत्रपती शिवाजी पुतळ्यासमोर भेट झाली असे त्यांनी.
नाही नाही, कुठेही काही नाही. माझ्या महाराजांचं नाव याच्यात आणू नका. पवित्र महाराजांचं नाव आहे. मी कुठेही त्यांना भेटलेली नाही आणि भेटणार पण नाही.
पण मॅडम, ज्यावेळेस मागच्या वेळेस तुमची अशी हीच
BBS news या राज्यस्तरावरील 24 तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, ९८२२७ ८५०३७. श्री सतीश रुपवते, संचालक, ८३२९७ ६२३०२. श्री बंटी आढाव, संचालक, ८९५६१ ९९१३९.
राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत अनेमिया तपासणी व रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. मराठा विद्या प्रसारक कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालय व डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र यांच्या अंतर्गत आज दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी रक्त तपासणी व मुला मुलींचे अनेमिया तपासण्यात आली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संचलित यांच्या विद्यमानाने राष्ट्रीय सेवा योजना NSS अंतर्गत दुगाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन शिक्षण संस्थेचे पदाधिकारी शशिकांत वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात शशिकांत वाघ यांनी उपस्थितांना रक्तदानाचं महत्त्व पटवून दिले. या शिबिरात दुगाव येथील मुला मुलींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या उपक्रमात डॉक्टर अर्जुन वासू, नितीन गायकवाड व स्वप्नील कुलकर्णी आणि रक्तपेढी टेक्निशियन व इतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. शिक्षकांसह शिक्षक व इतर कर्मचारी यांचाही सहभाग होता. शिबिरा आयोजनासाठी मविप्र समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाने दुगाव नाशिक येथे राष्ट्रीय सेवा योजनेचे अंतर्गत 7 दिवसाचे निवासी शिबिर आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी शिबिराचं आयोजन NSS चे अधिकारी प्राचार्य YB Chaudhari यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव शशिकांत काशीनाथ वाघ, शालेय शिक्षण समिती सदस्य. तसेच आज मराठा विद्याप्रसारक समाज यांच्या वतीने श्रम संस्कार शिबिर हा कॅम्प दुगाव येथे आलेला होता. त्यानिमित्तानं मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे शिक्षक चौधरी साहेब यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्या निमित्ताने मला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं का तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. मित्रांनो, रक्तदान हे खरंच श्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे अवश्य केले पाहिजे. जर आपल्या रक्तामुळे एखाद्याचा जीव वाचत असेल ते भाग्य आपल्याला मिळतं. तसेच आपल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी जे देशाच्या सीमेवर जे आपले सैनिक लढतात त्यांनाही रक्ताची गरज पडते. किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये एखाद्याला नुकसान झालं, त्यांनाही रक्ताची गरज पडते. म्हणून मी तुम्हाला सूचित करतो, विनंती करतो की तुम्ही दरवर्षी रक्तदान करा ही मी विनंती करतो. आणि या माध्यमातनं तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या नातेवाईकांना सर्वांना सांगा आणि रक्तदान करा ही विनंती करतो. जय हिंद.
दुगावमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले, काय सांगाल?
सावित्रीबाई फुले पुणे यांच्या अंतर्गत आमचे महाविद्यालय कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे व मोप्रियचे डॉक्टर वसंत पवार मेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त मानाने आम्ही इथं मुला आणि मुलींचं अनिमिया तपासणीचा कार्यक्रम घेत आहोत आणि त्याच्याबरोबर सोबत आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. त्या रक्तदान शिबिरमध्ये आतापर्यंत सुरू झाल्यानंतर 10 ते बॅग झाले आणि 30 ते 20 मुली मुलांचं आम्ही ज्या दुगाव गावातले जे राहणारे मुली आहेत त्यांचं जे ॲनिमिया म्हणजे तुमचं HB कमी झालं तर कुपोषित आहे का काय आहे, मग त्याच्यानंतर दुगाव इथले गाव डॉक्टर यांचे जे वाघसाहेब आहेत त्यांनी ते संशोधन पाहतील की किती विद्यार्थ्यांचं HB कमी आहे, तर त्यांच्यासाठी पोषक आहार व त्यांच्यासाठी ते नियोजन करणार आहे.
तरुण विद्यार्थी मुलांना आपण काय आवाहन करणार रक्तदानाबद्दल?
हा, रक्तदान ह्याच्यासाठी आवश्यक आहे की रक्तदान असं दान आहे की त्याचं कुठलाच धर्म, कुठली जात काहीच येत नाहीत. हा प्रत्येकाला गरज लागते की त्याचा कुठंच लिहिलेलं नसतं की ह्या जातीचा ह्या धर्माचा आहे. त्याच्यामुळे जीव हा खूप महत्वाचा आहे आणि जीव वाचवणे म्हणजे सर्वात मोठं दान आहे. त्या भविष्यातल्या सगळ्या युवा वर्गाने त्याच्यावर काम करायला पाहिजे आणि न घाबरता. आता समजा कसं आहे की मुलांनी कुठलाही राहू द्या, युवा वर्ग राहू द्या या वयस्कर राहू द्या, त्या वय ज्या वयोमानाची अट दिलेली आहे त्याच्या आत त्यांनी रक्तदान केलं तर नवीन रक्त तयार झालेलं असतं. जुनं गेलं तर नवीन आलं की तसं ऑटोमॅटिक माणूस हा तरुण होत राहतो आणि त्याचे सगळे रोग वगैरे निघून जात राहतात. त्याच्यामुळे रक्तदान हे एक सर्वात महत्वाचं दान आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव प्राध्यापक युवराज चौधरी, असोसिएट प्राध्यापक.
नमस्कार, मी मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा दुगाव. या शाळेच्या आवारामध्ये महात्मा MEPचा कॅम्प, NSCचा कॅम्प आलेला आहे. गेल्या 5-7 दिवसापासून ती विद्यार्थी गटागटाने काम करतायत. गावामध्ये साफसफाई करणे तसेच श्रमदानाविषयी त्यांना जी आस्था आहे ती खरंच वाखाणण्याजोगी दिसून आली. पण त्याचबरोबर त्यांनी MEPने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तसेच आमच्या शालेय विद्यार्थ्यांची त्यांनी रक्त तपासणी करून देऊन विद्यार्थ्यांना एक प्रकारे गिफ्ट दिलेले आहे या ठिकाणी. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आपल्या देशाच्या सीमेवर जे सैनिक लढतायत त्यांच्यासाठी बऱ्याच वेळा रक्ताची गरज असते. खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे बऱ्याच सैनिकांना रक्त खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. ते तिकडे लढतायत, त्यांच्यामुळे आपण सुखी जीवन जगतो. त्यांच्यासाठी रक्तदान ही एक महत्त्वाचा भाग आहे. तसेच या ठिकाणी अपघात होतात रस्त्यावर, बऱ्याच वेळेस मोठे मोठे ऑपरेशन करावे लागतात, बऱ्याच दुर्धर आजार लोकांना रक्ताची गरज लागते. आपल्या रक्ताच्या एका थेंबामुळे अनेक लोकांचे प्राण आपण वाचवू शकतो. मी या ठिकाणी एवढीच विनंती करेल, आवाहन करेल विद्यार्थ्यांना की वर्षातून किमान एकदा तरी रक्तदान करावं आणि रक्तदान नव्हे तर ते श्रेष्ठ दान आहे, श्रेष्ठ दान नव्हे तर ते जीवदान आहे, अशा पद्धतीने मी आवाहन करतो. धन्यवाद.